माहेरी रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, अरे मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा साज भवानी झाली, जुलम करित्याच्या रक्ताने ती नाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार.
महाराष्ट्रावर
टाळी टाळी सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी बसले बसले टाळी वाजवा. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
स्वातंत्र्याचे द्वार.
हो चमक्या शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला शिवाजी आज मावयास लागे शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शुभ रात्रीच शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्ते बोल तसे या तोबा या अल्लाह. केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार.
त्याची तुटली बोटे चार.
तुटली बोटे चार.
ओ चमके शिवबाची तलवार. तेव्हा अफजल खान क्रोध भारी मग चढला, अरे कसम खाओनी घरा बाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शुभांनी रात्रीच ओळखले, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीला ते आले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं, अफजल खानाला आनंद झाला. पहिलं आलिंगन दिलं, ऐका ऐका ऐका, पहिलं आलिंगन दिलं ते प्रेमाचं होतं, दुसरं आलिंगन दिलं ते सुद्धा प्रेमाचं होतं, तिसरं आलिंगन दिलं, राजांची मान आपल्या डाव्या बगलामध्ये दाबली. प्राण कासावीस झाला, जीव कासावीस झाला, काय करावं काय करावं काय करावं. पाठीवर वार केला, वार फुका गेला, अंगामध्ये चिलखत परिधान केलेलं होतं. तेवढ्याच काळामध्ये राजांनी गनिमी कावा केला, हातामध्ये लपवलेला बिचवा काढला, अफजल खानाच्या पोटात खुपसला. बत्तीस दाताचा बोकड छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला. आणि म्हणून तर म्हणावं लागतं, आव मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, अरे करुणी धोका करी अफजल वाराला, झाला शिवराया हुशार,
शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
शिवराया हुशार,
केला क्षणात अफजल ठार.
क्षणात अफजल खान.
ओ चमक्या शिवबाची तलवार. एवढी निष्ठा आपली असावी जेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवार.